नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर कुमार कांबळे, मी सायकॅट्रिस्ट आहे, नागपूर इथे प्रॅक्टिस करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिप्रेशन म्हणजे काय हा प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतोय. डिप्रेशन ही एक फारच सामान्य मानसिक तक्रार आहे, पण गंभीर स्वरूपाची आहे. आताच्या संशोधनातनं असं दिसलंय की विश्वामध्ये प्रत्येक 10 ते 12 व्यक्तीमध्ये एका व्यक्तीला डिप्रेशनची तक्रार आहे. स्त्रियांमध्ये तर 3 पैकी एका स्त्रीला डिप्रेशनची तक्रार आढळलेली आहे. लाईफ टाईम प्रिव्हलन्स किंवा जीवनकालामध्ये 6 पैकी एका व्यक्तीला डिप्रेशनची तक्रार असण्याची शक्यता दर्शवलेली आहे. तर डिप्रेशनमध्ये नेमकं होतं काय? डिप्रेशनमुळे आपली भावना, वागणूक व विचार यावर नकारात्मक परिणाम होतो. व्यक्ती ही सतत दुःखी असते आणि हे सगळं होत असताना व्यक्तीला मनामध्ये सतत दुःख वाटत असल्यामुळे व्यक्तीला ज्या पूर्वीच्या गोष्टी, ज्या गोष्टींमध्ये आनंद मिळायचा, जसं पिक्चर बघायला जाणं, बाहेर जेवायला जाणं, जिमला जाणं, मित्रमैत्रिणींशी भेटणं, गप्पा मारणं, या ज्या आनंद देणाऱ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये सुद्धा आता रस उरत नाही, त्यात आनंद मिळत नाही. या आजारामुळे खूप साऱ्या मानसिक व शारीरिक लक्षणांची उत्पत्ती होते आणि या लक्षणांच्या उत्पत्तीमुळे आपल्या रोजमर्राच्या आयुष्यामधल्या ज्या डेली ॲक्टिव्हिटीज आहेत, दैनंदिन जीवनातल्या ज्या गोष्टी, एकदम साध्या साध्या गोष्टीसुद्धा, जसं ब्रश करणं, अंघोळ करणं, यातसुद्धा शरीराला फार थकवा जाणवतो, बिलकुलही ऊर्जा वाटत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा जमायला अवघड होत जातं. डिप्रेशनच्या तक्रारीमध्ये खूपदा कारणं काय अशी जर का आपण शोधण्याचा प्रयत्न जेव्हा करतो तेव्हा खूपदा जी सामान्य शारीरिक तक्रारी आहेत, ब्लड प्रेशरची तक्रार, डायबिटीसची तक्रार, थायरॉईडची तक्रार, अशा सामान्य शारीरिक व्याधींमुळे सुद्धा डिप्रेशन होतं. हा आजार अनुवंशिक सुद्धा आहे, म्हणजे तुमच्या घरपरिवारामध्ये एखाद्या व्यक्तीला डिप्रेशनची तक्रार असेल, आई, बाबा, भाऊ, बहीण यांच्यामध्ये जर का डिप्रेशनची तक्रार असेल तर तुम्हाला सुद्धा ही अनुवंशिकरित्या तक्रार होण्याची शक्यता वाढते. आता खूप सारे लोक जेव्हा डिप्रेशनची तक्रार होते तर तात्पुरते नशेच्या पदार्थांचा वापरसुद्धा करतात, जसं सिगरेट, बीडी, तंबाखू, खर्रा, गुटखा, दारू. तर अशा वेळी काय होतं की सुरुवातीला तर हे पदार्थांचा वापर करून आपल्याला वाटतं की आपली उदासीनता थोडी कमी झालेली आहे, पण हा आजार जसा जसा याचा कालावधी वाढत जातो तसा तसा याची तीव्रता सुद्धा वाढत जाते आणि मग ही जे नशेचे पदार्थ वापरतोय याच्यामुळे आणखीन गंभीर स्वरूपाचं डिप्रेशनची तक्रार उद्भवते.
तर सौभाग्याने आपल्याकडे आज सायन्सची इतकी प्रगती झालेली आहे की आज डिप्रेशनच्या तक्रारीसाठी फार चांगल्या पद्धतीचे औषध उपचार आणि समुपदेशन याचे सोय उपलब्ध आहे. तर ह्या दोन्ही गोष्टींचा समावेश करून डिप्रेशनच्या तक्रारीवर छानपैकी ट्रीटमेंट केल्या जाऊ शकते आणि त्यावर यशस्वीरित्या मात केल्या जाऊ शकते. तर या आजाराबद्दल जितकं जास्त आपण सामान्य जनतेमध्ये चर्चा करू, बोलू, जागरूकता निर्माण करू, तेवढंच लोक या आजाराला भीती, घाबरणं किंवा लज्जास्पद वाटण्यापेक्षा या आजाराचं फार सोप्या पद्धतीनं उपचार घ्यायला पुढे येतील. आणि ह्या व्हिडिओ बनवण्यामागचा हाच हेतू आहे. इतकं बोलून मी माझं इथं बोलणं थांबवतोय. Thank you.